जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये मीरा भाईंदर वसई विरार या पोलीस आयुक्तालयामध्ये किती अर्ज आले आणि कास्टनुसार याच्यामध्ये दिलेलं नाही आहे, पण मेल आणि फिमेल मिळून टोटल किती फॉर्म आलेले आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया, कारण की ती माहिती इथे दिलेली आहे. ऑफिशियल अपडेट आहे तीन दोन दोन हजार सव्वीस आणि इथलं ग्राउंड जे आहे ते सोळा तारखेपासून सुरू होत आहे. ठीक आहे, एका एका दिवशी जवळपास पहिल्या दिवशी हजार बोलवले आहे, दुसऱ्या दिवशी पंचवीसशे पंचवीसशे असे करून विद्यार्थी बोलवण्यात आलेले आहे आणि इथे अर्जाची संख्या खूप चांगल्या पद्धतीनं आलेली आहे. तर बघा, पोलीस कॉन्स्टेबल या पदासाठी पुरुष उमेदवारांचे अर्ज आलेले आहेत एकोणतीस हजार चारशे चोवीस. किती आलेले आहे? एकोणतीस हजार चारशे चोवीस इतके अर्ज आलेले आहे पुरुष उमेदवारांचे. आणि महिलांचे बघूया पोलीस कॉन्स्टेबलसाठी महिलांचे अर्ज आले आहे नऊ हजार दोनशे सत्तावन्न पोलीस शिपाई या पदासाठी. ठीक आहे, आता आपण बघूया एका एका दिवशी किती विद्यार्थी बोलवण्यात आलेले आहे. तर बघा, इथे जास्तीत जास्त पंचवीसशे विद्यार्थी बोलवण्यात आलेले आहे एका एका दिवशी. आणि महिलांचं जे ग्राउंड आहे ते सुरू होत आहे सहा तारखेपासून आणि पाच तारखेपर्यंत पुरुष उमेदवारांचे ग्राउंड पूर्ण होत आहे. पाच कोणती तर मार्चची. ठीक आहे, म्हणजे महिलांपाशी जवळपास वीस ते पंचवीस दिवस अजून आहे ग्राउंड भरण्यासाठी. आणि इथलं पुरुषांचं ग्राउंड हे पाच तारखेपासून पर्यंत चालणार आहे मार्च महिन्याच्या, आणि सोळा तारखेच्या फेब्रुवारीपासून तुमचं ग्राउंड सुरू होत आहे मीरा भाईंदरचं. आज ड्रायव्हरचं बघूया, मीरा भाईंदरला <clears throat> केव्हापासून सुरू होत आहे. तर ड्रायव्हर ड्रायव्हरचं जे ग्राउंड आहे चालकचं ते अकरा तीन अकरा मार्चपासून सुरू होत आहे. सुरुवातीला पुरुष उमेदवारांचं ग्राउंड होईल आणि नंतर महिलांचं जे ग्राउंड आहे ते सुरू होत आहे सतरा तीनपासून. ठीक आहे, सतरा मार्च दोन हजार सव्वीसपासून हे ग्राउंड सुरू होत आहे. ठीक आहे, तर ड्रायव्हरलासुद्धा चांगल्या प्रकारे फॉर्म आलेले आहे. आणि <clears throat> जर बघायला गेलो आपण पोलीस कॉन्स्टेबलला तर एकोणचाळीस हजार दोनशे दोन इतके टोटल फॉर्म आलेले आहे. ठीक आहे, फॉर्मची संख्या चांगल्या पद्धतीने आलेली आहे इथे. आणि चालकसाठी अठरा हजार सातशे अठ्ठ्याऐंशी इतके अर्ज आलेले आहे. फॉर्मची संख्या चांगली आहे इथे, नवी मुंबईपेक्षा खूप चांगल्या पद्धतीने इथे फॉर्म आलेले आहे. धन्यवाद.